विषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. तर झाडांना अमिनो ॲसिडची गरज मुख्यत्वे त्याच्या वाढीचा जो काळ असतो झाडाचा, त्या पिरियडमध्ये अमिनो ॲसिडची गरज झाडाला असते. झाडाचा जर आपला संपूर्ण विकास करणं असेल, मुळाचा चांगला विकास करणं असेल किंवा झाडामध्ये आपल्याला झाडे सशक्त बनवणं असेल, रोगाप्र रोगप्रतिकार शक्ती जर झाडाची आपल्याला चांगली वाढवण्याची असेल तर आपल्याला अमिनो ॲसिड देण्याची गरज. जर आपण अमिनो ॲसिड दिले तर ही गरज झाडाची भरून पण निघते. अमिनो ॲसिडचं कार्य हे भरपूर आहे, जसं की ताणतणावाशी सामना करण्यासाठी अमिनो ॲसिड हे झाडामध्ये प्रथिनांचा सगळ्यात मोठा स्रोत आहे. म्हणजे प्रथिन म्हणजे प्रोटीन जे आपण जसं की झाडाला एक प्रोटीनचा सप्लाय जर दिला तर झाडे सशक्त बनण्यास खूप मदत होते आणि हा एक मूलभूत घटक झालेला आहे आता झाडामध्ये, हा देणं गरजेचं झालेलं आहे. कारण की जो जमिनीचा हो होणारी आपली झीज आहे हा त्याच्यामुळे थोडं लुप्त होण्यात चालल्या असल्यामुळं आपल्याला हे वरून देण्याची गरज भासते. तर झाडांच्या विविध जैविक प्रक्रियेसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक हा मानला जातो. तर झाडांना अमिनो ॲसिडची आवश्यकता अधिक सखोलपणे समजून घेऊ आपण की झाडांना अमिनो ॲसिड का बरं द्यावं बा, जर नाही दिलं तर काय होऊ शकतं आणि काय होऊ शकतं. तर अमिनो ॲसिडचे प्रकार आधी आपण समजून घेऊ की नेमके कोणकोणते म्हणजे मार्केटला उपलब्ध आहे. ॲसिड विविध प्रकारचे असतात आणि प्रत्येक झाडामध्ये विशिष्ट उपयोग होतो. तर झाडामध्ये विशिष्ट कार्यप्रणाली चालते, झाडामध्ये वेगवेगळे कार्य कार्यप्रणाली असते झाडामध्ये, म्हणजे वॉटर प्रणाली वेगळी सिस्टम असतं झाडाचं, झाडाचं परत अन्नद्रव्य वाहन करण्याचे सिस्टम वेगळे असतं. तर त्या प्रत्येक कार्यप्रणालीमध्ये वेगवेगळे अमिनो ॲसिड्स काम करत असतात आणि त्याची कार्यप्रणाली जसं की आता ग्लुटॅमिक ॲसिड आहे, झाडामध्ये ग्लुटॅमिक ॲसिड हे नायट्रोजन चक्रासाठी महत्त्वाचे असतं. म्हणजे जे आपण झाडामध्ये नत्र देतो तर नत्राचं स्थिरीकरण होऊ नये, ते नत्र झाडाला पूर्ण उपलब्ध होण्यासाठी आणि झाडाचे अमिनो ॲसिड संश्लेषणात मदत करतं. जर अमिनो ॲसिड आणखीन प्रमाणात झाडामध्ये अमिनो ॲसिड बनवायचं असेल तर तिकडे नत्राची गरज पडते आणि ते नत्र उपलब्ध करून देण्यासाठी ग्लुटॅमिक ॲसिड हे आपल्या झाडामध्ये काम करत असतं. त्याच्यानंतर प्रोलाइन, प्रोलाइन हे पाण्याच्या ताणाशी लढण्यास मदत करते. जर आपल्याकडं समजा पाण्याचं थोडं कमी शॉर्टेज असेल शॉर्टेज असेल पाण्याचं, तरी पण आपल्याला जर पिकात आपल्याला जर त्या पिकाला सर्वाईव्ह करून चांगलं उत्पन्न घ्यायचं घेणं असेल किंवा झाडाला आपल्याला सर्वाईव्ह करणं असेल, ज्या कंडिशनमधून बाहेर काढायचं असेल, ज्या ताणतणावाच्या कंडिशनमधून पाण्याच्या, तर आपण जर त्यावेळेस पाणी कमी असताना जर अमिनो ॲसिडचा वापर जर केला चांगला तर आपल्याला तिथून त्या झाडाला आपण नेऊ शकतो आणि चांगल्या उत्पन्नाकडे त्याची वाटचाल करू शकतो. तसंच उच्च तापमान जर टेम्परेचर जास्त असेल किंवा उष्णता जास्त वाढली असेल तर त्यावेळेस पण आपण याचा अमिनो ॲसिडचा वापर करू शकतो. हे आपल्याला हे जे पॉईंट आहे हे आपण जर व्यवस्थित लक्षात घेतले तर आपण हा जे अमिनो ॲसिड आहे कोणत्या कोणत्या आता हे जे proline, glutamic acid, cysteic acid, arginine हे पूर्ण आपल्याला अमिनो ॲसिडचे प्रकार आहे हे. आणि आपण ज्यावेळेस आपण अमिनो ॲसिड वापरतो तर त्याच्यामध्ये ऑलरेडी हे असतात. हे असं काही वेगळे सेपरेट घ्यायचं काम नाही. तुम्हाला जे पॅकिंग येते ते पॅकिंगमध्येच असतात, पण तुम्हाला याचे कार्य जर समजून घेतलं तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. जसं की ट्रॅप्टोफॅन, ट्रॅप्टोफॅन हे ऑक्झिन ह्या वाढीच्या हार्मोनची निर्मिती, झाडामध्ये जे ऑक्झिन नावाचं हार्मोन्स असतो तो हार्मोनच्या वाढी निर्मितीसाठी खूप आवश्यक असतो. ऑक्झिन हा हार्मोन झाडाची फळाची साईज, ग्रीनरी, कलर तुम्ही त्या फोटोमध्ये बघू शकता की हे सर्व डेव्हलप करण्यासाठी ऑक्झिन या हार्मोनचे निर्मिती ट्रायप्टोफॅन ॲसिड करत असतं. त्याच्यानंतर सिस्टीन आणि सिस्टीन हे अमिनो ॲसिड पेशीमध्ये प्रथिनांची बांधणी मजबूत करण्यासाठी उपयुक्त होतं. तर आपल्याला हे समजून घ्यायचं की पेशीमध्ये मजबूत बांधणी करणं म्हणजे की जसं झाडाच्या पानाची नवीन पान बनणे, नवीन कळी बनणे किंवा नवीन फांदी निघणे, तर इथं नवीन इथं काय करावं लागत असतं, झाडामध्ये पेशी बांधणी करावं लागत असते. तर ह्या पेशी बांधणीसाठी आपल्याला अमिनो ॲसिड जे सिस्टीन आणि सिस्टीन अमिनो ॲसिड असतं हे अमिनो ॲसिड वापरणं खूप गरजेचं आहे. हे झाडामध्ये गरज असते याची. तर हे ज्यावेळेस आपण अमिनो म्हणजे आपली ज्यावेळेस आता आपण जर ह्या अमिनो ॲसिड दिलेलं फुले, ते फुलं जे एकदम सशक्त निघू शकतं, जी फांदी आहे ती चांगली मजबूत निघू शकते. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला याचा सिस्टीन आणि सिस्टीन अमिनो ॲसिड पासून बनतो. त्याच्यानंतर आर्जिनाइन, तर फुलांची निर्मिती आणि बीज धारणा सुधारण्यासाठी मदत करते. जे आर्जिनाइन अमिनो ॲसिडचा प्रकार आहे आर्जिनाइन, तर ही फुलांची निर्मिती वेळेस म्हणतो की आमचे पाहिजे त्याच्या प्रकारचे फुलं निघत नाही झाडामध्ये, तर फुलांची संख्या ही खूप कमी झालेली. तर यावेळेस आपण जर अमिनो ॲसिड दिलेलं असेल तर फुलांची निर्मिती, झाडामध्ये बिया तयार करण्या जर असेल आपल्याला चांगलं बी वर्गीय जर पीक असेल तर त्याच्यामध्ये पण आपल्याला बीज धारणा सुधारण्यासाठी, जर बीजाची आपल्याला जी सुधारणा करण्यासाठी, बीज हे चांगलं निघण्यासाठी, बीजाची संख्या जास्त निघण्यासाठी आपण हा अमिनो ॲसिडचा पण वापर वापर करू शकतो. तर झाड झाडावर अमिनो ॲसिडचा प्रभाव म्हणजे जर आपण अमिनो ॲसिड दिलं तर त्याचा काय प्रभाव होतो झाडावरती आपल्याला हे बघायचं आहे. तर पिकांच्या दर्जामध्ये आणि उत्पादन क्षमतेमध्ये वाढ होते. पहिली गोष्ट म्हणजे आपला जो पिकाचा दर्जा सुधारतो आणि उत्पादन क्षमतेमध्ये वाढ होते. पानाचे क्षेत्रफळ वाढते. जे आपलं झाडाचं पान आहे ह्या पानाचं क्षेत्रफळ म्हणजे रुंदी, लांबी आणि त्याची जाडी वाढण्यास, झाडाचं जर क्षेत्रफळ वाढलं तर सूर्यप्रकाश चांगला पडतो. सूर्यप्रकाश पडल्यामुळे क्लोरोफिलचं प्रमाण वाढतं, झाडामध्ये फोटोसिंथेसिसची प्रक्रिया वाढते. फोटोसिंथेसिसची प्रक्रिया वाढल्यावरती झाडामध्ये अन्नद्रव्य जास्त प्रमाणात बनते. झाडामध्ये अन्नद्रव्य जास्त प्रमाणात बनल्यावरती द्रव्य जे फळ फुले हे फळ फुल निघण्यासाठी किंवा फुलाची साईज बनण्यासाठी, सॉरी फळाची साईज बनण्यासाठी आणि कलर त्याची टिकाऊ क्षमता बनण्यासाठी वापरतं, हे आपल्याला लक्षात घेते. परत प्रतिकार शक्ती पण खूप जबरदस्त या वाढते. यामुळे झाडांना कीड, बुरशी आणि विषाणूजन्य रोगांविरोधात प्रतिकार शक्ती मिळते. लिसिन आणि मिथिओनिन सारखी अमिनो ॲसिड रोगप्रतिकारसाठी महत्वाचे असतात आणि फळाची गुणवत्ता पण सुधारतात. तर हे एवढं अमिनो ॲसिडचं जे कार्य आहे हे खूप जबरदस्त आहे, कारण की आपण ज्यावेळेस आपण हे समजून घेऊ व्यवस्थित, त्या हे सर्व गोष्टी ज्यावेळेस आपण वापरणार आहे, ज्यावेळेस त्या आपण देणार आहे, तर आपल्याला खूप सोप्या भाषेत समजून सांगतोय मी तुम्हाला. तर ह्या तुम्हाला वापरल्यानंतर कळेल मग की नेमकं हे काय करतं, कारण की हे ज्यावेळेस आपण जेव्हा आपल्याला या गोष्टी समजेल त्यावेळेसच आपण त्याचा योग्य वापर आणलं आणि सोडलं, आणलं आणि दिलं, आणलं आणि मारलं, तर ह्या सगळ्या अंधाधुंद कार्यक्रम केल्यापेक्षा जर आपण या सर्व गोष्टी समजून केल्या तर आपल्याला याचा फायदा जास्त होऊ शकतो आणि आपल्याला तिची देण्याची योग्य वेळ पण कळू शकते आणि आपल्याला काय प्रॉब्लेम करायला पाहिजे, तर याच्यानं आपला खर्च कमी होऊ शकतो शेतीमधला, ज्यामुळं आपल्या ज्ञानात पण भर पडू शकते. तर हे आपल्याला थोडं काळजीपूर्वक बघायचं आहे. तर गोडसरपणा, ब्रिक्स व्हॅल्यू म्हणजे जर आपल्याला एखाद्या फळपिकामध्ये गोडसरपणाला जास्त महत्त्व असेल, जसं की टरबूज, खरबूज, परत आपण डाळिंब, हे जे पिकं आहे, हे फळफाल्या, परत पेरू वगैरे, केळी वगैरे, ह्याच्यामध्ये पण जर आपल्या गोडसरपणाला जी व्हॅल्यूला जास्त महत्त्व असतं, ऊस याच्यामध्ये गोडसरपणाला जास्त महत्त्व असतं. तर फळांचा रंग आणि टिकाऊ क्षमता सुधारते. फळांचा रंग जर तुम्हाला चांगला पाहिजे असेल तर अमिनो ॲसिडचा वापर केला तर त्यांना पण आपल्याला थोडे दिवस साठवणं पण असेल, जसं की कांदा, तर तुम्ही जर त्यावेळेस चांगलं जर अमिनो ॲसिड वापरलेलं असेल, चांगल्या दर्जाचं जर अमिनो ॲसिड वापरलं असेल तर तुमच्या झाडाची हमखास टिकाऊ क्षमता सुधारणार आहे आपल्याला याच्यावरून. तर अमिनो ॲसिडच्या फळांमध्ये अन्नद्रव्याचे योग्य प्रमाण राखण्यास मदत करते. जर झाडामध्ये अन्नद्रव्याची जर कुठेही कमतरता येत असेल, zinc, ferrous, boron, magnesium, calcium, स्फुरद, पालाश, जर याची कुठं कमतरता येत असेल, ही कमतरता भरून काढण्याचं काम सुद्धा आपल्या अमिनो ॲसिड करतं. तर आता एक तिसरं कार्य आणखीन आपण समजून घेऊ की ताण तणाव व्यवस्थापन. अमिनो ॲसिड आणखीन ताणतणाव व्यवस्थापनामध्ये काय कार्य आहे? तर अमिनो ॲसिड झाडांना जैविक म्हणजे उदाहरणार्थ कीटक व बुरशी हे जैविकमध्ये येतात. हे जैविक ताणतणाव म्हणजे किंवा समजा आपल्या मर रोग, जसं किडीचा प्रादुर्भाव पडतो, किडीचा प्रादुर्भाव पडतो, परत रोगाचा प्रादुर्भाव पडतो आणि अजैविक ताणापासून म्हणजे दुष्काळ, गारपीट, उष्णता याच्यापासून संरक्षण देते. तर ह्या सर्व ताणतणाव मेंटेन.
जर झाडाला ताणतणावातून बाहेर काढणं अमिनो ॲसिडचा वापर करू शकतो. जसं की उदाहरणार्थ प्रोलाइन आणि ग्लायसिन बीटा ही अमिनो ॲसिड ताणग्रस्त स्थितीत झाडांना योग्य कार्यक्षमता राखण्यास मदत करते. तर अशी वेगळी अमिनो ॲसिड ज्यावेळेस आपण अमिनो ॲसिड देतो तर हे अमिनो ॲसिड नावानं देतो, पण त्याच्यामध्ये या अमिनो ॲसिडमध्ये ऑलरेडी असतात. हे मी तुम्हाला परत परत सांगतो, हे असे वेगळे घ्यायचं काम नाही तुम्हाला. फक्त स्थितीमधून बाहेर काढण्यासाठी प्रोलाइन आणि ग्लायसिन हे बीटा त्या स्थितीमध्ये चांगल्या प्रकारे काम करतं. अमिनो ॲसिडचे फायदे वेगवेगळ्या टप्प्यावर कसे घ्यायचे आपल्याला, जर झाडाचे तर अमिनो ॲसिडचे फायदे घेण्यासाठी तर तुम्ही पुढचं नक्की बघा. बियांची उगवण म्हणजे बियाणांना अमिनो ॲसिड दिल्यास उगवण क्षमता वाढते. जर आपण बियाणांना अमिनो ॲसिड चोळून जर लागवड केली तर उगवण क्षमता चांगली होते. त्याच्यानंतर रुजलेल्या झाडांच्या मुळांचा विकास जलद होतो. काही काही झाडं आपल्याला भरपूर थोडे उगवण क्षमता ही आपल्याला एकदम कमजोर दिसते. उगवण क्षमता जर त्या ठिकाणी कमजोर असेल तर समजून घ्यायचं का आपल्या झाडांचा मुळांचा विकास हा खूप कमी झालेला आहे. तर विकास तर आपण तिथं अमिनो ॲसिड हमखास देऊ हे आपण याच्यावरून कळू शकतो. परत फुलं आणि फळे, फुलांचा आणि फुलांचे प्रमाण आणि टिकाव वाढतो. परत फळांचे पोषण सुधारून उत्पादन वाढते. जर आता फुलांचं प्रमाण आणि टिकाव वाढतो म्हणजे फुलं लागण्यास खूप फायदा होतो. त्याच्यानंतर फुलं जर लागले तर ते फुलं गळ होत नाही, त्याची टिकाऊ क्षमता वाढते. त्याच्यामुळे आपल्याला अमिनो ॲसिड दिल्यावरती आपल्याला हे पण फायदे होऊ शकतात. त्याच्यानंतर फळांचे पोषण सुधारून उत्पादन वाढते, हे पण लक्षात घ्यायचं आहे. फळांचं पोषण सुधारून उत्पादनामध्ये पण खूप चांगल्या प्रकारे वाढ होते. आपल्याला याच्यामध्ये खूप फायदे होतात अमिनो ॲसिड दिल्यानंतर. आता भरपूर शेतकरी अमिनो ॲसिडचा यूज करतात, पण जनरली त्याचं कार्य कसं आहे झाडामध्ये आणि ते कशा कशा प्रकारे कोण कोणत्या प्रकारे आपल्याला मदत करू शकतं हे समजून सांगण्यासाठी हा मित्रांनो. तर प्राकृतिक आणि जे माशाच्या अर्क आणि प्रथिनाचे विघटन, माशांचा आणि अर्कापासून एक्स्ट्रॅक्ट केलं जातं. परत प्रथिनांचे विघटन करून आपल्याला अमिनो ॲसिड मिळतं. परत त्याच्यानंतर वनस्पतीजन्य उपमानातून म्हणजे सोयाबीन, शेंगदाणे याच्यातून पण आपण अमिनो ॲसिड तयार करून आता देतोय. आणि सिंथेटिक अमिनो ॲसिड म्हणजे आपण आता केमिकली लॅबमध्ये तयार पण करू शकतो, प्रयोगशाळेत तयार केलेले अमिनो ॲसिड मिक्स आपण हे वापरू शकतो, हे आपल्या याच्यातून लक्ष देत आहे. तर सहावं कार्य जे की आपल्याला अमिनो ॲसिडमध्ये कायमस्वरूपी सुधारणा म्हणजे अमिनो ॲसिडचे सातत्याने वापर केल्यास जमिनीची सुपीकता सुधारते. आता जे आपल्या जमिनीचा पोत घसरत चाललेला आहे मित्रांनो, तो सुधारण्यासाठी आपल्याला आपल्याला अमिनो ॲसिड देणं खूप गरजेचं आहे. कारण की जमिनीत जर आपण अमिनो ॲसिड दिले तर त्याच्यामध्ये जे आपल्या जमिनीमध्ये मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी ती चांगल्या प्रमाणात घडते, जमिनीचा पोत सुधारण्यास खूप मदत होते. जे आपल्या मित्रपुरुष जमिनीमध्ये ट्रायको, शिडो, पॅसिलो परत बिव्हेरिया, मेटारायझम ह्या सर्व मित्र बुरशांना त्याचा खूप फायदा होतो. त्यांच्यासाठी एक ते फिडिंग फूडच आहे. हे आपल्याला जर आपण दिलं जमिनीमध्ये तर त्याच्यामध्ये अन्न सूक्ष्मजीवांचं प्रमाण वाढल्याने नायट्रोजन आणि इतर पोषक तत्वांचा उपयोग अधिक चांगल्या प्रकारे होतो. जमिनीमध्ये जर हे मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी जास्त प्रमाणात वाढल्या तर आपण जे खतं टाकतोय, नायट्रोजनयुक्त खतं आणि अदर पण फॉस्फरस, पोट पालाशयुक्त खतं जे देतोय, यांची जास्त उपलब्धता झाडाला होऊन आपल्याला उत्पादनामध्ये याचा फायदा होतो. तर शेतीत वापराचे महत्त्व म्हणजे आधुनिक शेतीत रासायनिक खतांबरोबर अमिनो ॲसिडचा वापर केल्याने उत्पादनात पण वाढ होते. जर आता आपण हे रासायनिक खतासोबत पण याचा अमिनो ॲसिडचा वापर करू शकतो बिनधास्त. असं नाही की आपण रासायनिक खतासोबत देऊ शकत नाही, आपण रासायनिक खतासोबत अमिनो ॲसिड देऊ शकतो आणि त्याचा फायदा पण खूप जबरदस्त आपल्याला मिळेल. जे आपण खतं दिलेले ते जमिनीमध्ये लिच आउट होणार नाही. लिच आउट जर झाले नाही तर झाडाला ते उपलब्ध होण्याची गती वाढेल आणि उपलब्ध होण्याची जास्त प्रमाण पण वाढेल. त्याच्यामुळे आपला जे झाडाची क्वालिटी पाहिजे त्या क्वालिटीची दर्जाची फुलं आपल्याला मिळतील. बागायती फळबाग आणि भाजीपाला उत्पादनात अमिनो ॲसिडचा परिणाम चांगला दिसून येतो. तर बागायती जे लोक फळबाग वगैरे भाजीपाला पण करत असतील त्याच्यामध्ये पण अमिनो ॲसिड जर तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला याचे खूप सुंदर असे रिझल्ट मिळतील अमिनो ॲसिडचे. योग्य वेळ अमिनो ॲसिड देण्याची योग्य वेळ आपल्याला बघायची. तर आता आपण तुम्हाला अमिनो ॲसिडची सर्व माहिती दिलेलीच, पण याची योग्य वेळ अमिनो ॲसिडची आपण केव्हा देऊ शकतो. अमिनो ॲसिड वापरण्यासाठी झाडांच्या विशिष्ट टप्प्यावर लक्ष द्यायचं आपल्याला. म्हणजे झाडाची ज्यावेळेस लागवडीपासून आपण काढणीपर्यंत जातो तर आपल्याला अमिनो ॲसिड कोणकोणत्या टप्प्यात वापरायचं आहे, कोणकोणत्या वेळेस वापरायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. हा पॉईंट हा जर तुम्ही समजून घेतला तर तुम्हाला अमिनो ॲसिडचा वापर केव्हा करायचा आहे. उठल्या पडल्या आपण टॉनिक मारायचं नाही. टॉनिक जेव्हा मारतो त्याच्यामध्ये अमिनो ॲसिडच असतं, एवढं आपल्याला लक्ष घ्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये फॉलिक ॲसिड, अमिनो ॲसिड याच्या व्यतिरिक्त काय राहणार. तुम्ही अमिनो ॲसिड जर समजून घेतलं तर त्याच्यामधले अदर सगळं टॉनिक समजून घेतल्यासारखंच आहे, तुम्हाला एवढं लक्षात घ्यायचं आपल्याला. तर उगवण प्रक्रियेसाठी व मुळांचा विकास सुधारण्यासाठी सुरुवातीच्या टप्प्यात आपण अमिनो ॲसिड वापरू शकतो, हे लक्षात घ्यायचं आपल्याला. अमिनो ॲसिड हे बी उगवण प्रक्रिया जी असते, जा बी आपण ज्यावेळेस लागवड करतो, कोणती आपण ज्यावेळेस पेरणी करतो, पेरणीनंतर जे उगवण दहा पंधरा दिवसांनी त्यावेळेस आपण फवारणीद्वारे पण अमिनो ॲसिड घेऊ शकतो किंवा तुमच्याकडे ड्रीप असेल तर ड्रीप वाटे पण आपण अमिनो ॲसिड देऊ शकतो. तर अमिनो ॲसिड दिल्याने काय होतं की पाने व खोड विकसित होण्याच्या टप्प्यावरती ज्यावेळेस पानं आणि खोडं विकसित होत असतात, पानं नवीन पानं बनत असतात, नवीन झाडांच्या खोडं तयार होत असतात, त्यावेळेस जर आपण अमिनो ॲसिड दिलं तर त्यांचा विकास हा खूप सुंदर असा विकास होतो, सदृढ असा विकास होतो, रोगप्रतिकार शक्ती चांगली बनते त्याच्यामध्ये आणि आपल्याला त्याचा खूप पुढं उत्पादनामध्ये फायदा होतो. झाडांचे हरित पदार्थ क्लोरोफिल वाढवण्यास वाढण्यासाठी आणि प्रकाश संश्लेषण सुधारण्यासाठी आणि फुलं आणि फळधारणेच्या वेळी झाडांचे हरित म्हणजे क्लोरोफिल वाढवायचे असेल, आता झाड आपला हे कुठंतरी पिवळेपणा आलं असेल आपल्या झाडामध्ये, म्हणजे क्लोरो क्लोरोसिस आलेलं असेल, म्हणजे पिवळेपणा आले असेल आणि जर आपल्याला परत ग्रीनरीवरती आणायचा असेल प्लॉट तर आपण किंवा आपलं कोणतंही पीक आहे तर त्यावेळेस जर आपण अमिनो ॲसिडचा वापर जर केला तर अमिनो ॲसिडच्या याच्यामुळं हा प्लॉट आपला ग्रीनरीवर येतो. याच्यामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिये क्रियेमध्ये जर कुठं बाधा आलेली असेल फोटोसिंथेसिस प्रक्रियेमध्ये तर ती पण सुधारते आणि त्याच्यानंतर फोटोसिंथेसिसची क्रिया जर सुधारली तर आपले फुलं आणि फळं धारण्याची जी गती आहे ती पण सुधारते आणि फुलं आणि फळं आणि फुलं हे चांगले लागतात आपल्या पिकाला. आणि त्याच्याविषयी परत आणखीन त्याचं म्हणजे फुलांची गळती कमी करण्यास आणि फळांच्या पोषणासाठी ताणतणावाच्या काळामध्ये जर फुलांची गळती होत असेल आपल्या पिकामध्ये त्यावेळेस आपण अमिनो ॲसिडचा वापर करू शकतो. परत जर फळांचा तुम्हाला वाटत असेल की आपल्या फळाची साईज पण त्या प्रमाणात बनलेली नाही, फळांची साईज ही खूप कमी प्रमाणात बनलेली, तर त्यावेळेस पण आपण अमिनो ॲसिडचा वापर करू शकतो. आणि ताणतणावाच्या काळामध्ये जर आपल्याकडे पाण्याचं कमी नियोजन असेल, पाणी कमी असेल आपल्याकडं किंवा जास्त गारपीट झाली असेल किंवा तापमान जास्त असेल त्यावेळेस किंवा थंडी जास्त असेल त्यावेळेस पण आपण अमिनो ॲसिडचा वापर करून आपल्या पिकाला वाचवू शकतो. त्याच्यानंतर हा पॉईंट तर घेतलेलाच आपण, दुष्काळ, उष्णता, कीटक रोगामुळे होणार ताण कमी करण्यासाठी हंगामाच्या शेवटी आणि फळांच्या गुणवत्तेसाठी आणि पोषण सुधारण्यासाठी पण आपण अमिनो ॲसिडचा वापर करू शकतो. आणि शेवटचं मित्रांनो की योग्य प्रमाण, अमिनो ॲसिड देण्याचं योग्य प्रमाण. आता ज्यावेळेस आपण हे सर्व गोष्टी बघितलेल्याच आहेत, पण याचं आपल्याला एक प्रमाण ठरवायचं आहे. कारण की काय असतं, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक जर केला तर अतिरेक करून आपल्याला अतिरेक करून वाढ येणार नाही आणि कमी देऊन सुद्धा उतरणार. आपल्याला एक त्याचं प्रमाण आहे, त्या प्रमाणात जर आपण काम केलं तर आपल्याला हमखास उत्पन्नामध्ये फायदा होईल. तर अमिनो ॲसिडचं खालीलप्रमाणे फॉलिअर स्प्रेमध्ये जर तुम्ही फवारा झाडी पिकावरती तृणधान्य, गहू, हरभरा वगैरे ह्या पिकावरती जर घेणार असाल तर भाजीपाला पीक जर असेल तुमच्याकडं, जर पावडर फॉर्ममध्ये असेल तर एक ते दोन ग्रॅम प्रति लिटर आपण वापरू शकतो. किंवा लिक्विडमध्ये जर अमिनो ॲसिड असेल आमच्याकडे दोन ते तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण ते वापरू शकतो. फळझाडासाठी दोन ते पाच मिली प्रति लिटर पाणी आपण दोन ते तीन पाच मिली प्रति लिटर पाण्यासाठी अमिनो ॲसिड वापरू शकतो. आणि धान्यवर्गीय पीक जर असेल ना आपल्याकडं, बाजरी, ज्वारी, गहू, हरभरा, तूर वगैरे जर पीक असेल तर आपल्याला त्यांना एक ते दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी वापरायचं आहे. मुळाद्वारे जर ड्रिंचिंग करायचं असेल, तुमच्याकडे ड्रीप इरिगेशन असेल किंवा तुषार सिंचन जर असेल तर एक ते दोन किलो अमिनो ॲसिड आपण दोनशे ते तीनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून प्रति एकरसाठी वापरू शकतो. त्याच्यानंतर फर्टिगेशन सिंचनद्वारे जर तुमच्याकडं ड्रीप वगैरे पण असेल किंवा सिंचन जर असेल तुमच्याकडं तर तुषार सिंचन वगैरे तर तुम्ही अर्धा लिटर किंवा एक लिटर अमिनो ॲसिड सिंचनासाठी वापरू शकता. तर कोणत्या कोणत्या पिकासाठी आपण कसं कसं वापरू, कोणत्या कोणत्या दिवसाला वापरू शकतो, तर भाजीपालामध्ये टोमॅटो, मिरची लागवडीपासून वीस दिवसांनी आणि परत चाळीस दिवसांनी दोन ते तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर फळझाडे, डाळिंब, सफरचंद फुलधारणेच्या आधी आणि फळधारणेच्या वेळी तीन ते पाच मिली प्रति लिटर प्रमाणाने वापरू शकतो. तृणधान्य म्हणजे गहू, भात कोंब फुटल्यानंतर आणि कणसाच्या वेळी एक ते दोन मिली प्रति लिटर पाण्यामध्ये आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर ऊस रोप उगवल्यावर आणि वाढीच्या टप्प्यावरती दोन ते तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपण वापरू शकतो. तर आपल्याला सर्व अमिनो ॲसिडबद्दल आपण जे सांगितलेलं आहे तर याचं तुम्हाला प्रमाण पण सांगितलेलं आहे, आपण कसं कसं वापरायचं आहे, काय वापरायचं आहे. तर हे जर तुम्ही असं प्रमाणे जर अमिनो ॲसिडचा उपयोग करून जर आपल्या शेतामध्ये याचा वापर केला तर तुम्हाला हमखास उत्पन्नामध्ये फायदा होणार आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये जर काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला त्याच्यावर नक्की रिप्लाय करेल आणि तुमचा प्रॉब्लेम जो काय असेल त्याच्यावरती नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला याच्यामध्ये काही समस्या असेल तर मला नक्की सांगा, तुमच्या ज्यात नक्की समस्याचं समाधान करण्याचा प्रयत्न मी करेल. धन्यवाद.